पळापळी करायची. लाजतोय दादा. कोण आहे तो दादा? आणि ती दीदी कोण आहे? दीदी कोण आहे? बापरे, हे काय?
नमस्कार, मी शारदा सगट, सखी शारदा या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, गावाकडच्या स्पेशल ब्लॉगमध्ये. तर आमच्या टेरेसवरती ही एक धान्याची कोठी आहे, ज्याच्यामध्ये 2 क्विंटल धान्य आरामात मावतं. आणि याची खासियत म्हणजे वरच्या बाजूला ओपनिंग आहेच, पण हे खालच्या बाजूला एक ओपनिंग आहे, ज्याच्यामुळे पूर्ण कोठी वरून उघडावी नाही लागत, तर खालून धान्य काढून घेता येतं. आणि पावसाळ्यामध्ये पाऊस जरी पडला तरी धान्य टेरेसवरून खाली आणायची गरज पडत नाही. तर टेरेसवरती चिंचेच्या झाडाची अशी मस्त सावली पडते, त्यामुळे दुपारच्या वेळीसुद्धा छान वाटतं. आणि खालच्या बाजूला जे आमच्या घराचं मागचं दार आहे तिथे खूप चिमण्या येतात चिंचेच्या झाडाखाली. तर निवांशीला खूप आवडतं, त्यांना नेहमी गेलं की तांदूळ टाकते खायला. तर बघा तिची मस्ती.
कुठं चालली बेटा तू?
त्यांना मी चारा द्यायला चालली.
चिव चिव ये चारा खा. चारा द्यायचा आहे त्यांना. काय देते चारा? अगं ते खाणार नाही ग पिल्लू ते. ते बघ झाडांवर बसून किती छान ते खातायत. ते तू दिलेलं नाही खाणार पिल्लू. बर.
तुम्ही कुठं गेलाय?
काय करते बिट्टू? गेलंय ग पाणी बाळा. झाडांना पाणी घालायचंय का? पुढे घे ना मग पाईप. हे कशाचं झाड आहे बघ इकडं पपई आहे, अजून काय आहे? जास्वंदाचं आहे, आंब्याचं आहे, नारळाचं पण आलंय झाड. छान छान झाड आली आहेत ना निवा?
पाणी नाही.
मग तेच सांगते बाळा, नळाचं पाणी गेले.
आई.
गावाकडे गेलं की निवांशीला दुपारी झोपायची अजिबात इच्छा नसते, पण झोपवायला तर पाहिजेच. म्हणून मग आजोबांनी झुला बांधला जो पुण्यावरून आणला होता, तर त्या झुल्यामध्येच तिला अंगाई गाऊन मग झोपवलं. लहानपणापासून तिच्या शेजारी मित्रमैत्रीण झालेले आहेत, ती ती आली की नक्की आवर्जून खेळायला येतातच. उन्हाळा होता त्यामुळे धूळ नासत होतं आणि गावाकडच्या घरी अजून फ्रीज घेतलेला नाही, त्याच्यामुळे 1 लिटर दूध नासलं होतं. मग ते वाया जाऊ नये म्हणून मग त्याचं पनीर बनवायचा विचार केला. तर सुती कापडामध्ये छानपैकी ते पनीर दूध नासलेलं ओतलं आणि पनीर बनवायला ठेवलं. तर आज काय बनवायचं स्पेशल संध्याकाळी जेवायला, तर आज बनवणार आहोत वांगी. पण रेग्युलर जसं नेहमीच्या पद्धतीने वांगं न बनवता थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवलेलं आहे. तर हा जो एक दगडी वरवंटा आहे तो माझ्या आजी सासूबाईंच्या हातचा आहे, खूप जुना वरवंटा आहे. तर आत्ता पहिल्यांदा आधी आपण आमटी बनवून घेतोय. तर ही जी तूरडाळ दिसते ती सालीसकटची तूरडाळ आहे. तर यावर्षी शेतामध्ये जी तूरडाळ बनवली होती तर तीच घेतलेली आहे. आणि शेंगदाणे नंतर भाजून घेतले वांग्यासाठी. तर आज वेगळ्या पद्धतीने वांगं बनवायचं म्हटलं होतं, तर त्यामुळे वांगी आज ती तळून घेतली. आणि तळताना तेल अंगावर उडू नये आणि आतमध्ये किडकं वांगं आहे का बघण्यासाठी म्हणून वांग्याला चारी बाजूने चीर देऊन मग ती वांगी तळून घेतली. तोपर्यंत भाजलेले जे शेंगदाणे होते ते आत्याबाईंनी मस्त वाटून दिले आणि मग त्यांची नात त्यांच्या मदतीला धावून आली.
कुठं कुठ द्या, कुटायचं कोले का खायचं नुसतं?
थोडंसं कूट खायला पाहिजेच भाजी बनवायच्या आधी. तर मग आता भाजीसाठी दिलेली आहे इथं फोडणी. तर फोडणीमध्ये घातले जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि मग कांदा. आणि मग जरा यावेळेस चमचमीत झणझणीत भाजी बनवायची होती, सुकी भाजी बटाट्याची, सॉरी वांग्याची. तर मग त्याच्यामुळे ही फोडणी तिथं तयार केली. आणि मगाशी जे दगडीवर खलबत्त्यामध्ये वाटण दाखवलं होतं, लसूण खोबरं आणि लसूण कोथिंबीर आणि मीठ असं वाटण करून घेतलं होतं, ते या कढईमध्ये घातलं, मस्त छान परतून घेतलं. कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेतला आणि मग त्यामध्ये टोमॅटो घातला. टोमॅटो देखील छान मस्त परतून घेतला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मसाले घातले. मसाल्यांमध्ये सगळ्यात आधी घातली हळद, नंतर आमचा जो सोलापुरी काळा मसाला म्हणजे ज्याला आम्ही येसूर म्हणतो तो येसूर घातला आणि हे सगळे जिन्नस मस्त परतून घेतले आणि त्यामध्ये शेवटी मग तळलेली वांगी घातली. जेव्हा तळली होती वांगी तेव्हाच ती ऑलमोस्ट 80% शिजलेलीच होती, त्याच्यामुळे फक्त त्याच्या हे एकदा मसाल्यामध्ये घातलं की फक्त 5 मिनिटासाठी वाफ येऊ द्यायची आहे, मग लगेच आपलं वांगं शिजून तयार होतं. वाटणामध्ये मीठ घातलं होतं, वरून थोडंसं मीठ फक्त ॲड केलं. तुम्ही बघू शकता पनीर बनवायला ठेवलं होतं तर खूप सुंदर असं पनीर रेडी झालं. अगदी विकतचं पनीर मिळतं तशा वड्यासुद्धा त्याच्या छान तयार झाल्या. तिखट भाजी बनवली होती त्याच्यामुळे निवा काही खाणार नाही म्हणून मग तिच्यासाठी बनवली पनीरची भाजी. असा होता आजचा रात्रीचा मेनू. रात्रीनंतर आजोबांनी सांगितलं तिला गप्पा गोष्टी आणि मग अंगणामध्ये वेळ घालवल्यानंतर मग टेरेसवरती गेलो झोपायला. असा होता आजचा संपूर्ण दिवस. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.